नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज आपण बघतोय की संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान आज अखेर पार पडतंय. अनेक गोष्टी आज सकाळपासून आपण लोकमतच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण बघत असाल. काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून खरं तर आपण बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत हाय व्होल्टेज ड्रामा हा शब्द वारंवार ऐकतोय आणि त्याची प्रचिती आपल्याला आज सुद्धा आलेली आहे. काही वेळापूर्वीच जेव्हा खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या घरी भेट दिली त्यावेळी अचानक काय झालं बारामतीमध्ये अशा म्हणून अनेक बातम्या आपण सगळ्यांनी बघितल्या आणि अनेक अशा सगळ्या गोष्टी सुरू आहेत. इंदापूरमधनं काही सकाळी आपण जर बघितलं तर आमदार दत्तात्रय भरणे यांचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. या सगळ्या गोष्टी आपण बघतोय आणि बारामती लोकसभा मतदारसंघातला महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे अर्थातच इंदापूर आणि इंदापूरचेच माजी आमदार आणि माजी मंत्री Harshvardhan Patil सध्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, लोकमत मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, स्वागत.
सर, सकाळी मतदान तुमचं झालेलं असणार आहे, काय वातावरण आहे सर इंदापूरमध्ये, कशा पद्धतीचा लीड असू शकतो?
नाही, इंदापूर तालुक्यामध्ये गेले महिनाभर आम्ही सर्व कार्यकर्ते अशा रखरखत्या उन्हामध्ये अतिशय मनापासून महायुतीचा प्रचार केला आणि त्याचं प्रत्यय जे म्हणतो आपण ते आजच्या मतदानामध्ये दिसतंय आम्हाला. आणि साधारणतः पंचावन्न साठ टक्केच्या रेंजमध्ये मतदान होईल असं वाटतं तालुक्यामध्ये. आम्ही सर्व बूथवरती फिरतोय आणि चांगलं मताधिक्य सुनेत्रा वहिनींना, सुनेत्रा अजितराव पवार यांना मिळेल असा एक विश्वास दिसतोय. कारण खाली ग्राउंड लेवलला जे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत हे सगळे एकरूप होऊन आज महायुतीचं काम करतायत आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्याची एक संकल्पना ही तळागाळापर्यंत रुजल्या गेलेली आहे.
नक्कीच. पण सकाळी एक व्हिडिओ व्हायरल झाला तुमचे जे आमदार आहेत दत्तात्रय भरणे यांचा आणि त्या व्हिडिओने खरं तर खळबळ उडवून दिलेली आहे. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचलाय का, तुम्ही बघितला का?
नाही, मी सकाळपासून ह्या बूथवरतीच दौऱ्यावर आहे, त्यामुळे मी काही तो व्हिडिओ पाहिलेला नाही.
बर
परंतु कारण जवळजवळ आज माझे चाळीस पन्नास बूथ झाले, त्यामुळे मी ऍक्च्युली काय पाहिलेला नाही तो व्हिडिओ, कारण मी ह्या सगळ्या धावपळीमध्येच आहे.
बर पण तो व्हिडिओ मी म्हणजे तो व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये दत्तात्रय भरणे हे एका कर्मचाऱ्याला म्हणजे त्यांनी असा उल्लेख केला आहे की तो बारामती ॲग्रोचा कर्मचारी आहे आणि त्याला ते काहीशी शिवीगाळ करताना दिसतायत आणि त्यांनी त्यावर अर्थात त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की तो पैसे वाटत होता, तो बारामती ॲग्रोचा कर्मचारी होता, तो माझ्याबद्दल चुकीचा शब्द अपशब्द बोलत होता आणि म्हणून माझ्याकडनं हा सगळा प्रकार घडलाय. किती म्हणजे तुम्ही या गोष्टीचं मुळात समर्थन कराल का?
नाही, मला असं वाटतं की काय घटना घडली ते मला काय घटना घडली ते मला काही माहित नाही.
काही घटना घडली ती मला काही माहीत नाही आणि तुम्ही सांगताय की आता त्यांनी त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यामुळे त्याबद्दल मला घटनाच माहीत नसल्यामुळं त्याच्यावर अधिक काही मला भाष्य करता येणार नाही. मी सगळी माहिती घेईल आणि माहिती घेऊन मग त्याच्यावर मी माझं मत व्यक्त करेन.
आणि आणखी एक प्रकार असा की काल रात्री रोहित पवार यांनी सुद्धा काही व्हिडिओ ट्विट केलेले आहे ट्विटरच्या माध्यमातून आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की पीडीसीसी बँक सुद्धा रात्री बारा वाजता बाराच्या नंतर सुद्धा उघडी होती आणि पैसे वाटल्याचा प्रकार सुद्धा घडलेला आहे, काही कर्मचाऱ्यांना धमकावण्याचा प्रकार झालेला आहे. तुमच्यापर्यंत या गोष्टी आल्या का?
नाही, मला असं वाटतं की सकाळी काही लोक मला या बाबतीमध्ये बोलले, पण असं काही कुठं घडलेलं नाही. कुठली बँक रात्री बारा वाजता आणि एक वाजता ओपन आहे म्हणून, आणि असं कुठं काही घडलेलं नाही. आणि जर समजा असं काही घडलं असेल किंवा असं काही कोणाची जर काही तक्रार असेल तर इलेक्शन कमिशन आहे, त्याचे ऑब्झर्वर्स आहेत, एवढी मोठी यंत्रणा काम करते, पोलीस फोर्स आहे, एस आर पी आहे, सिक्युरिटी फोर्सेस आहेत आणि इथं जे काही बूथवरती जे अधिकारी आहेत इथं स्थानिक एक पण नाहीये, सगळे बाहेरचेच आहेत. मग असं जर काय घडलं असतं तर मला वाटतं त्याच्याबद्दल लगेच तक्रारी दाखल झाल्या असत्या, पण माझ्या माहितीप्रमाणे असं कुठे काही घडलेलं नाही अशी माझी माहिती.
सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी इलेक्शन कमिशनकडे सुद्धा तक्रार केलेली आहे काही वेळापूर्वी, जेव्हा त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. पण एकंदरीतच हे सगळे विषय जरी बाजूला ठेवले तरी इंदापूरमध्ये काय वातावरण तुम्हाला दिसत होतं? सुनेत्रा पवारांच्या विजयासाठी तुम्ही गेल्या दीड दोन महिन्यापासून काम करत होतात, किती विजयाची खात्री आहे?
नाही, असं आहे की सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही सुद्धा अत्यंत मेहनत करून महायुतीच्या उमेदवार म्हणून त्यांचं आम्ही काम केलेलं आहे. आणि ह्या इंदापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने दोनच पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एक भारतीय जनता पक्ष. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभाजन झालं, एका पक्षाचे दोन पक्ष झाले, परंतु भारतीय जनता पक्षाला मानणारा जो मतदार आहे त्या सगळ्या मतदारांनी, मला मनापासूनचा हेवा वाटतो की त्या सगळ्या मतदारांनी <clears throat> महायुतीचं त्या ठिकाणी धर्म पाळलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं काम सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चांगलं मताधिक्य, आता काही तासच बाकी आहेत मतदान संपायला, मला असं वाटतं अजून एक तास दीड तास बाकी आहे, सहा साडेसहा नंतर ऍक्च्युली किती मताची आकडेवारी टक्केवारी आहे ती आपल्याला सर्वांना समजेल, पण चांगल्या पद्धतीचं मतदान होईल आणि मताधिक्य महायुतीला चांगलं मिळेल.
नक्की. शेवटचा प्रश्न तुम्हाला करते. काही दिवसांपूर्वी आम्ही सुद्धा तुमच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे त्यांच्याशी बोललो होतो किंवा तुमचे समर्थक असतील इंदापुरातले, त्या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आता आम्ही लोकसभेला मनापासून काम करतोय अजित पवारांसाठी, हाच धर्म त्यांनी विधानसभेला पाळला पाहिजे आणि विधानसभेला त्यांनी आमचं काम केलं पाहिजे. कितपत शक्यता वाटते हे सगळं असं जुळून येईल?
मला असं वाटतं यावर आम्ही वारंवार बोललेलो आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. एकशे पस्तीस एकशे पस्तीस कोटी लोकांचं संसार प्रपंच कोणाच्या हातामध्ये सुपूर्त करायचं ह्यासाठीची निवडणूक आहे. पण ज्यावेळेस मी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा आमची सागर बंगल्यावर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये बरेच विषय होते, त्या बऱ्याच विषयावरती चर्चा झाली आणि त्यातून बॉटम लाईन एकच ठरली की इथून पुढं इंदापूर तालुक्यातला कुठलाही निर्णय माननीय देवेंद्र फडणवीसजी घेतील तो माननीय अजितदादांनी मान्य करायचा, अशा प्रकारचं धोरण ठरलेलं आहे. त्याप्रमाणे पुढची वाटचाल होईल. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की आज इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदारच जास्त आहे, हे तर मान्यच करावं लागेल. अगदी मताची आकडेवारी जर बघायचं म्हटलं तर मला विधानसभेला एक लाख बारा हजार मतं पडली, आमच्या विरोधामध्ये एक लाख पंधरा हजार मतं पडली, फरक फक्त पंधराशे मताचा होता. पण आता त्या एक पंधरामध्ये विभाजन झालं आणि दोन पक्ष झाले, साहजिकच ते टक्केवारी कमी झाली. आमचं जी वोट बँक आहे किंवा आम्हाला आमच्या बरोबर जे मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, ते इंटॅक्ट आहेत. साहजिकच आहे, शेवटी इथं भारतीय जनता पक्षालाच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला हे करावं लागेल. त्या दृष्टीने आमची नेते मंडळीवर निर्णय घेतील. पण आज लोकसभेची निवडणूक आहे, मोदीजींना पंतप्रधान करायचे, मला असं वाटतं की त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
नक्कीच, तर इंदापूरमध्ये प्रामाणिकपणे ह्या लोकसभेसाठी आम्ही काम केलेलं आहे आणि अर्थात येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा अशाच पद्धतीनं काम होईल आणि आमचा विजय हा जवळपास निश्चित असेल असं सुद्धा Harshvardhan Patil यांनी म्हटलंय. इंदापूरहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.